बातमी कोल्हापूरमधून आहे. कोल्हापुरात पावसाने उसंत घेतलेली आहे. पंचगंगेची पाणी पातळी आता सेहेचाळीस फुटांवर गेली आहे. शाहूपुरी कुंभार गल्ली भागातील पाणी ओसरायला सुरुवात झालेली आहे. करवीर शिरोळा तालुक्यामधील शाळांना अद्यापही सुट्टीच आहे. पंचगंगेची पाणी पातळी आता सेहेचाळीस फुटांवर आहे. तर पाणी ओसरायला आता एकंदर कोल्हापूरमध्ये सुरुवात झालेली आहे. मागच्या काही दिवसांमध्ये सतत कोसळणाऱ्या पावसामुळे कोल्हापूरमध्ये पूरस्थिती ओढवलेली होती आणि जर असाच पाऊस पडत राहिला असता तर ही पूरस्थिती गंभीर रूप धारण करू शकली असती. मात्र आता सध्या पाऊस ओसरल्यामुळे पाणी देखील कुंभार गल्लीतलं म्हणा शाहूवाडीतलं पाणी आता ओसरायला सुरुवात झालेली आहे. मात्र करवीर शिरोळा तालुक्यामधील शाळांना अद्यापही सुट्टी आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अमर, सध्या पंचगंगेची पाणी पातळी सेहेचाळीस फुटावर येऊन थांबलेली आहे. पाणी देखील बऱ्यापैकी ओसरायला सुरुवात झाल्याचं समजतंय. काय अधिकची माहिती आहे?
ज्यांनी गेल्या दोन दिवसापासून पावसाचा जोर कमी झालेला आहे.
जी
राधानगरी आणि काळंबावाडी पाणलोट क्षेत्रामध्येही पावसाचा जोर कमी असल्यामुळे राधानगरी स्वयंचलित दरवाजे दोन तीन बंद झालेले आहेत.
जी
काल जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः तिथे पाहणी केली आणि कशा प्रकारे पाणी सोडव सोडावं धरणातून याचाही आढावा घेतला. त्याचबरोबर नदी पातळी, आता पाण्याची पातळी नदीची एकदम व्यवस्थित आहे, शेहेचाळीस फुटावर आलेली आहे.
जी
ही जर पावसानं आज उसंत दिली तर ती बेचाळीस त्रेचाळीस फुटावर येणं गरजेचं आहे, कारण एकोणचाळीस त्रेचाळीस फूट ही आपली धोक्याची पातळीच्या वर जातं, इशारा पातळी होती.
जी
एकोणचाळीस फूट जर आली तर जीवन पूर्ववत होईल आणि सर्व राज्यमार्ग खुले होतील. आता राज्यमार्गही बंद असल्यामुळे जे जिल्ह्यातून या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात जाणाऱ्या भाजीपालाही आणि आवक दुधाची आवक थोड्याफार घटलेली आहे.
जी
लांब रस्त्यावरून येणं भाजीपाला घेऊन हे बऱ्याच जणांना जमत नसतं, परंतु दुधाची आवक व्यवस्थित चालू आहे आणि जिल्ह्याचं जनजीवन.
जी शाळांना अद्याप सुट्टी असल्याचं समजतंय. शाळांना देखील अद्याप सुट्टी असल्याचं समजतंय अमर.
हा जान्हवी, काल संध्याकाळी पुन्हा एकदा पालकमंत्र्यांनी बैठक घेऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने करवीर आणि शिरोळ तालुक्यातील शाळांना सुट्ट्या दोन दिवस दिलेल्या आहेत, कारण शिरोळ तालुक्यामध्ये अजून बऱ्याच वाडी वस्त्यामध्ये पाणी आहे आणि करवीर तालुक्यामध्येही पाण्याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे शाळांना सुट्टी देण्यात आली दोन दिवस.
जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.